नमस्कार. आज आपण आपल्या घराघरातील पूजेमध्ये, प्रत्येक शुभ सोहळ्यात, देवपूजेत, शुभ कार्यात वापरल्या जाणाऱ्या एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत आणि ते म्हणजे विड्याचे पान. विड्याच्या पानाला धार्मिक, आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक असे तिन्ही स्तरांवर खूप मोठे महत्त्व आहे. धार्मिक कथेनुसार समुद्र मंथनातून अमृत बाहेर आलं आणि भगवान विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन ते अमृत देवांना वाटले. अमृत दानवांच्या हाताला लागू नये म्हणून मोहिनी रूपात असलेल्या विष्णूंनी ते उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ ठेवले. काही दिवसांनी त्या अमृतावरून एक हिरवीगार वेल उगवली. ती वेल हत्तीजवळील खुंटावरून वर चढली, मंडपासारखी सर्वत्र पसरली. नागासारखी दिसणारी ही वेल आहे म्हणून तिला देवांनी आनंदाने नागवेल असे म्हटले. त्या वेलीची हिरवीगार चमकदार पाने देवांना अतिशय प्रिय वाटली. जेवण झाल्यावर देवदेवता या पानांचा विडा आवडीने खाऊ लागले आणि तेव्हापासूनच देवाला नैवेद्य अर्पण केल्यावर विड्याचे पान ठेवण्याची प्रथा रूढ झाली. आणि म्हणूनच आपल्या धार्मिक कार्यामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. लग्न असो, मौंज, सत्यनारायण पूजा, हरतालिका, गणेश चतुर्थी, नवरात्र, कोणतीही पूजा असो, विड्याचे पान हे हवेच. आपण आपल्या प्रत्येक पूजेमध्ये गणपती पूजन करतो. सुपारी रूपातील गणपती बाप्पांचे पूजन हे देखील विड्याच्या पानावरच होते. आपण प्रत्येक पूजेत कलश स्थापन करतो, त्याला देखील विड्याच्या पानांचेच महत्त्व आहे. फक्त महाराष्ट्रातच नाही तर इतर प्रांतातही विड्याच्या पानांना खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच विड्याचे पान खूप पवित्र मानले जाते. आपल्या आयुर्वेदात विड्याच्या पानाला औषधी वनस्पती म्हणून स्थान आहे. विड्याचे पान हे श्वासोश्वास सुधारते, पचन उत्तम करते. जेवणानंतर विड्याचे पान खाण्याची आपली प्रथा आहे. विड्याचे पान सूज उतरवते, तोंडातील जीवाणू नष्ट करते. सर्दी खोकल्यात देखील विड्याच्या पानाचा औषधी उपयोग केला जातो. विड्याच्या पानात anti inflammatory, antimicrobial, antioxidants आढळतात. म्हणूनच ते जंतू नष्ट करणे, सूज कमी करते आणि शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात. आपल्या प्रत्येक पारंपरिक प्रथेमागे धार्मिक कथा, पौराणिक आधार आणि वैज्ञानिक कारण असते. हे आपण समजावून घेतले तर पुढच्या पिढीला छान समजावून सांगता येते आणि आपल्या परंपरा देखील जपल्या जातात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आणखीन काही माहिती असेल तर जरूर शेअर करा. धन्यवाद.